सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय फार महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण योगाभ्यासाचे फायदे नक्की काय आहेत ते पाहणार आहोत आणि योगाभ्यासाचे काही सोपे सोपे प्रकार देखील पाहणार आहोत. अशी आसनं जी तुम्ही दररोज अगदी 5 ते 10 मिनिटात करू शकता आणि जी आसनं दररोज करणं अगदी महत्त्वाचं आहे, अशी काही सोपी आसनं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तरी सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण माझ्या चॅनलवर असेच आरोग्यविषयक महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतात. आरोग्यविषयक सोपी साधी माहिती मी माझ्या व्हिडिओतून देत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर योगाचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. योगामुळे मेंदूचे कार्य सुधारते, आपला ताण कमी होतो, लवचिकता वाढते, रक्तदाब कमी होतो, फुफ्फुसांची क्षमता सुधारते, चिंता कमी करते, जुनाट पाठदुखीपासून आराम मिळतो, मधुमेहींमध्ये देखील रक्तातील साखर कमी होते, हाडे मजबूत राहतात, वजन निरोगी राहते आणि हृदयरोगाचा धोका कमी होतो. योगामुळे तुमचे रक्ताभिसरण सुधारते, याचा अर्थ संपूर्ण शरीरात ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचा चांगला पुरवठा होतो. तुमचा मूड उंचावतो. नियमितपणे योगाभ्यास केल्याने तुमचा मूड तात्काळ उंचावतो, कारण त्यामुळे तुमच्या शरीरात ताजी ऊर्जा निर्माण होते. रक्तदाब कमी होतो. दररोज योगाभ्यास केल्याने शरीरात रक्ताभिसरण वाढते, त्यामुळे शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा होतो, ज्यामुळे शरीर शांत होते आणि रक्तदाबात लक्षणीय घट होते. अकाली वृद्धत्वाला आळा घालते. वेळेपूर्वी वृद्धत्व न यायला नको हे सगळ्यांनाच वाटते. योग केल्याने विषारी पदार्थ आणि मुक्त रॅडिकल्स बाहेर काढून टाकण्यास मदत होते, त्यामुळे वृद्धत्वाला विलंब करण्यास योगामुळे मदत होते. चिंता व्यवस्थापन. थोडे वळणे, वाकणे आणि नियंत्रित श्वासोच्छवास करणे तुम्हाला चिंता दूर करण्यास मदत करते. हृदय रक्तवाहिन्यांशी संबंधित सहनशक्ती सुधारते. योगामुळे शरीरात ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. नैराश्याशी चांगला लढा देता येतो. जेव्हा तुम्ही योगाभ्यास करता तेव्हा दडपलेल्या भावना बाहेर पडतात. तुम्हाला दुःख वाटत असेल तर ते तातडीने कमी होते. नैराश्याशी लढण्यास मदत होते. योग संतुलन सुधारण्यावर देखील लक्ष केंद्रित करतो. तुम्हाला तुमच्या शरीरावर, मनावर नियंत्रण करण्यास मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो.
पेशींना बरे करण्यासाठी आणि पेशींची क्षमता वाढवण्यासाठी योग मदत करतो. संपूर्ण शरीरात जागरूकता निर्माण करते. तुम्ही नियमितपणे योगाभ्यास केल्याने तुम्हाला तुमच्या शरीराची जाणीव होण्यास मदत होईल. नियमित योगाभ्यास केल्याने पचन संस्था सक्रिय होते आणि अपचन, गॅस यासारखे पोटाशी संबंधित आजार दूर होतात. आजचे पहिले आसन आहे अर्धमत्स्येंद्रासन. अर्धमत्स्येंद्रासन हा शब्द अर्ध, मत्स्य, इंद्र आणि आसन या संस्कृत शब्दांपासून तयार झाला आहे, जिथे अर्ध म्हणजे अर्धा, मत्स्य म्हणजे मासा, इंद्र म्हणजे राजा आणि आसन म्हणजे मुद्रा असा सार्वत्रिक अर्थ होतो. पाठीचा कणा आणि पायांसह जवळजवळ संपूर्ण शरीर या आसनात सामील होते. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टिकोनातून शरीराच्या वेगवेगळ्या भागासाठी हे आसन फायदेशीर आहे. अर्धमत्स्येंद्रासनाचा रोज सराव केल्याने ॲब्स मजबूत होतात. हे आसन त्यांना टोन करण्यासाठी देखील कार्य करते. हे आसन केल्याने स्नायू देखील मजबूत होतात. या आसनाचा नियमित सराव केल्याने शरीर लवचिक बनते. अर्धमत्स्येंद्रासनाचा रोज सराव केल्याने शरीरात साचलेली विषारी द्रव्ये बाहेर पडतात. त्यामुळे शरीरात अकाली आजार होत नाहीत. त्यामुळे शरीराचे देखील संरक्षण होते. दररोज सकाळी या आसनाचा सराव केल्याने शरीरात साचलेला कचरा बाहेर पडतो आणि पचनक्रिया मजबूत होते. या आसनाचा सराव केल्याने मूत्रपिंड, यकृत, हृदय आणि प्लीहा उत्तेजित होतात. त्यांचे कार्य सुरळीत आणि योग्यरित्या पार पडतात. हे सर्व प्रकारच्या रोगापासून शरीराचे रक्षण करते, कारण हे सर्व अवयव शरीराचे महत्त्वाचे कार्य करणारे अवयव आहेत. अर्धमत्स्येंद्रासनाचा योग्य पद्धतीने सराव केल्याने शरीरातील अतिरिक्त उष्णता दूर होण्यास मदत होते आणि शरीरातील अवयव आणि पेशींमध्ये साचलेली देखील घाण बाहेर निघण्यास मदत होते. जर तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची असेल तर या आसनाचा अवश्य अभ्यास करा. हे आसन थोडं क्लिष्ट आहे, त्यामुळे सर्वप्रथम तुम्ही ते करण्याच्या योग्य पद्धतीबद्दल जाणून घेतल्यानंतर करायला सुरुवात करावी. योग्य पद्धत खालीलप्रमाणे आहे. प्रथम दंडासनामध्ये बसा. हाताने जमिनीवर हलके दाबा आणि श्वास घेताना पाठीचा कणा ताठ करा. डावा पाय वाकवून उजव्या गुडघ्यावर आणा आणि डावा पाय जमिनीवर ठेवा. उजवा पाय वाकवा आणि पाय डाव्या नितंबाजवळ आरामात जमिनीवर ठेवा. उजवा हात डाव्या पायावर आणा आणि डाव्या पायाचे बोट धरा. श्वास सोडताना धड शक्य तितके वाकवा आणि मान वाकवा, जेणेकरून डाव्या खांद्यावर लक्ष केंद्रित होईल. डावा हात जमिनीवर ठेवा आणि सामान्यपणे श्वास घ्या. ही अर्ध मत्स्येंद्रासनाची मुद्रा आहे. 30 ते 60 सेकंद याच पोजमध्ये राहा.
या पोजमधून म्हणजे या आसनातून बाहेर पडण्यासाठी सर्व पायऱ्या उलट क्रमाने करा. या सर्व चरणांची दोन्ही बाजूने नियमित पुनरावृत्ती करा. यानंतर पुढचे योगासन आपण पाहणार आहोत ते म्हणजे गोमुखासन. हा योगासनाचा एक प्रकार आहे. गोमुख याचा अर्थ गायीचे तोंड. या आसनात साधकाच्या पायाची रचना गायीच्या मुखासारखी तर पावले तिच्या कानांसारखी भासतात, म्हणून या आसनास गोमुखासन म्हणतात. या आसनाचे लाभ. या आसनाने पाठीच्या कण्याचा वरचा भाग, फुफ्फुसे, कटिप्रदेश व गुडघे यावर चांगले परिणाम होतात. या आसनामुळे फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. मानेच्या मणक्याचा त्रास किंवा पाठदुखी असल्यास हे आसन उपयोगी ठरते. कुबड असल्यास किंवा कुबड येऊ नये म्हणून हे आसन उपयुक्त ठरते. या आसनामुळे छातीचा वरचा भाग, मान, खांदे याच्या स्नायूंना चांगला ताण मिळतो, आळस दूर होतो. मनात काही दुबळेपणा किंवा मरगळ असेल तर ती दूर होते. मनाची शांती आणि एकाग्रता वाढते. आता हे आसन करायची कृती पाहूयात. प्रथम मऊ आसनावर दोन्ही पाय सरळ ठेवून दंडासनात बसावे. यानंतर डावा हात वर करून पाठीमागे न्यावा. उजवा हात उजव्या बाजूने वळवून पाठीमागे न्यावा. दोन्ही हाताची बोटे एकमेकात गुंफावीत. डावे कोपर मस्तकाच्या मागे ठेवावे. ताठ बसून समोर बघावे व डोळे बंद करावेत. यानंतरचे पुढचे आसन आपण पाहणार आहोत ते म्हणजे मंडूकासन. मधुमेहींसाठी वरदान असलेले मंडूकासन. मंडूकासनाला इंग्रजीत फ्रॉग पोज असेही म्हणतात. हे आसन करताना साधक बेडकासारख्या मुद्रेत राहतो. मंडूकासन केल्याने व्यक्तीच्या पोटाचे स्नायू तर मजबूत होतातच, पण पचनाच्या समस्यांपासून देखील आराम मिळतो. वजन कमी करण्यातही हे आसन खूप फायदेशीर मानले जातात आणि मधुमेहासाठी हे आसन उत्तम मानले जाते. या आसनाचा नियमित सराव केल्याने शरीरात इन्सुलिनची निर्मिती योग्य प्रकारे होते आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. मंडूकासन केल्याने महिलांना मासिक पाळीच्या वेदना आणि क्रॅम्प यापासून आराम मिळतो. मंडूकासन केल्याने पचनशक्ती सुधारते, पोटाचे स्नायू टोन होतात. बद्धकोष्ठता, गॅस, अपचन या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हे आसन उत्तम मानले आहे. मंडूकासन करण्यासाठी प्रथम वज्रासनात बसावे. दोन्ही हाताच्या मुठी बंद कराव्यात, त्या बोटाच्या नाभीभोवती ठेवाव्यात. दीर्घ श्वास घेऊन शरीराला खाली वाकवावे. काही काळ या स्थितीत राहावे. थोडा वेळ असे केल्यानंतर श्वास घेताना आपल्या पहिल्या स्थितीत परत या. दिवसातून 4-5 वेळा ही प्रक्रिया पुन्हा पुन्हा करा. पुढील आसन आहे शशांकासन. या आसनामुळे मेंदूला होणारा रक्तपुरवठा वाढतो. आपली स्मृती वाढवणारे हे आसन आहे. हे आसन विद्यार्थ्यांनी दररोज करावे. यकृत, स्वादुपिंडाच्या आजारासाठी हे आसन फायदेशीर आहे. बद्धकोष्ठता ह्या आसनामुळे दूर होते. ओटीपोट, कंबर आणि नितंबातील चरबी कमी करण्यासाठी हे आसन उपयुक्त सांगितले आहे. मानसिक ताण, क्रोध, चिडचिडेपणा या आसनामुळे कमी होतो. आता पुढील आसन आहे ते म्हणजे उष्ट्रासन किंवा कॅमल पोज. यामध्ये शरीराची स्थिती एखाद्या उंटाप्रमाणे केली जाते, म्हणून याला उष्ट्रासन किंवा कॅमल पोज असे म्हटले जाते. या आसनामुळे पचनक्रिया सुधारते. पाठ वाकवल्यामुळे पोटाच्या आतमधील अवयवांना मालिश झाल्याने ते उत्तेजित होतात. उष्ट्रासनाचा सराव केल्यामुळे छाती आणि पोटाच्या खालच्या भागातील अतिरिक्त चरबी कमी होते. फॅट सेल बर्न होतात. या आसनामुळे कंबर आणि खांद्याचा भाग मजबूत बनतो. कमरेमध्ये होणाऱ्या वेदनांचे प्रमाण कमी होते. पुढील प्रकार हा स्ट्रेचिंगचा एक प्रकार आहे. फ्रॉग स्ट्रेच असे या स्ट्रेचला म्हटले जाते. स्ट्रेचिंग तुम्हाला तरुण दिसण्यास, योग्य पोश्चरसाठी आणि दुखापतींपासून संरक्षण करण्यासाठी, झालेली दुखापत बरी करण्यासाठी मदत करते. शरीर लवचिक होण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, परंतु जेव्हा हळूहळू स्ट्रेचिंगची सवय लागते तेव्हा शरीरातील स्नायू लवचिक होतात आणि ते आपल्याला पाहिजे तसे वाकवता येतात. आता पुढील आसन आपण पाहणार आहोत वज्रासन. वज्रासन हे एक योगासन आहे. वज्रासनाचे नाव संस्कृत शब्द वज्र या शब्दापासून पडले आहे, ज्याचा अर्थ वज्र किंवा हिरा असा होतो. वज्रासनात पायाची बैठक वज्राप्रमाणे पक्की असते. वज्रासनाचे फायदे. वज्रासन पचन संस्थेसाठी फायदेशीर आहे. वज्रासनाने पाठदुखी कमी होते. वज्रासनाने लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. वज्रासनाने वजन आणि चिंता कमी करण्यास देखील मदत होते.
यानंतरचं पुढचं आसन म्हणजे अर्धकपोतासन किंवा half pigeon pose. Half pigeon pose हे ऊर्जा देणारे, ताण कमी करणारे आणि आरामदायी आसन आहे. हाफ पिजन पोज कमरेचे आणि हृदयाचे उघडण्याचे एक सुंदर संयोजन आहे. त्यामुळे हृदय शांत होते, नसा शांत होतात आणि शरीराला ऊर्जा मिळते. पाठीचा कणा उचलणे आणि छाती उघडणे यामुळे ऊर्जेचा प्रवाह सुरळीत होतो आणि मनावर सकारात्मक परिणाम होतो. कंबर आणि खांदे हे ताणतणावाचे भांडार आहेत असे मानले जाते आणि या आसनामुळे खांदे आणि कंबर यांना ताण मिळतो आणि त्यातील असलेले सर्व ताणतणाव दूर होण्यास मदत होते. हार्मोनल असंतुलन, मासिक पाळीची लक्षणे, पॉलिसिस्टिक ओव्हरी, थायरॉइड यासारखे आजार बरे होण्यास या आसनाचा फायदा होतो. कंबर उघडणारे हे आसन असल्याने अंतर्गत अवयवांना मालिश करते. त्यामुळे पोटाचे स्नायू मजबूत होतात आणि पचन प्रणाली सुधारते. एकंदरीतच योगासने आपणाला अधिक कुशल बनवतात. योगासनांमुळे आपले संवाद कौशल्य सुधारते, आपल्याला तणावमुक्त राहण्यास मदत होते, आपला प्रगतीचा निर्देशांक सुधारतो. योगामुळे वैयक्तिक आयुष्यातही आपली प्रगती होण्यास मदत होते. विद्यार्थ्यांसाठी योगासने खूप फायदेशीर आहेत. त्यामुळे तुम्ही देखील योगासनांचा अभ्यास आजपासूनच सुरू करा. असेच आरोग्यपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओज दररोज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.